मी शीतल. मी एक 21 वर्षाची तरुणी आहे. मी कॉलेजच्या तिसऱ्या वर्षाला आहे. मी ज्या कॉलेजमध्ये शिकते त्या कॉलेजमध्ये आम्ही सर्व मुलीच आहोत आणि मी आता वयात आले होते. मला आता एका मुलाची गरज वाटत होती. माझ्या मनाने नाही तर मी माझ्या शरीराने दिलेले संकेत मी तुम्हाला सांगत आहे. माझे शरीर हे पूर्ण सर्व बाजूने विकसित झालं होतं. माझी जवानी पूर्णपणे तयार झाली होती आणि आता आमच्या कॉलेजच्या बाहेर भरपूर मुले यायचे. ते सर्व मुलींकडे पाहायचे, त्यांच्यावरती लाईन मारायचे. हळूहळू माझंही मन त्यांच्याकडे वळू लागलं होतं. माझी परिस्थिती तशी चांगलीच होती. मी स्वतःची गाडी घेऊन कॉलेजला येत होते आणि त्यानंतर काही दिवसातच एक दिवशी मला कॉलेजच्या बाहेर आल्यानंतर माझ्याकडे पाहताना एक मुलगा दिसला. त्याचं नाव होतं राहुल. आता हा राहुल एक चांगली कार घेऊन आला होता. तोही चांगल्या घरातला होता, श्रीमंत होता, दिसायलाही खूप छान होता. परंतु तो खूपच शरीराने लुकडा होता. माझ्याकडे सतत पाहत होता. मी ते ओळखलं होतं. त्यामुळे मी एके दिवशी त्याला सरळ गेले आणि बोलले. मी विचारलं, तू माझ्याकडे का पाहतोयस रे? तेवढ्यात तो मला म्हणाला, मला तू खूप आवडतेस म्हणून आज मी तुझ्याकडे पाहतोय आणि माझं तुझ्यावरती प्रेम आहे. तुला माझ्याबद्दल काय वाटतं का? तेवढ्यात मी म्हणाले, मला असं काही वाटत नाही आणि मला काही बोलायचंही नाही. असं म्हणून मी तिथून निघून गेले. घरी आल्यानंतर रात्री झोपेमध्ये मला तो स्वप्नात आला आणि मला त्याच्याबद्दल वेगवेगळे स्वप्न पडू लागलं होतं. मलाही त्याच्याबद्दल आता आकर्षण निर्माण झालं होतं आणि मलाही हळूहळू राहुल आवडू लागला होता. मी एके दिवशी त्याला जाऊन म्हणाले, राहुल, मलाही तू खूप आवडू लागला आहेस रे. आणि तो मला म्हणाला, मला माहिती होतं, कारण मी तुझ्यावरती खूप प्रेम करतोय. असं म्हणून तो मला म्हणाला, आपण आता कधी भेटायचं? त्यावर मी म्हणाले, उद्या. माझे कॉलेज लवकर सुटणार आहे, त्यानंतर आपण भेटूयात. कॉलेज सुटल्यानंतर मी त्याला म्हणाले, कुठं भेटायचं? राहुल म्हणाला, तुझी गाडी इथेच असू दे, माझ्या गाडीमध्ये बस, आपण कारमध्ये जाऊ. असं म्हणून त्याने मला गाडीत बसण्यासाठी सांगितलं. मी त्याला म्हणाले, अरे राहुल, माझ्या घरातले वाट पाहत असतील. तेवढ्यात तो म्हणाला, त्यांना फोन करून सांग मी एका मैत्रिणीच्या घरी चालले आहे म्हणून. आणि असं सांगून मी राहुलच्या गाडीमध्ये बसले आणि आम्ही दोघेही फिरायला निघालो. राहुलने थेट गाडी एका सुनसान जागेला नेली. त्या जागेला दुसरं कोणीच नव्हतं, कोणीच येत जात नव्हतं. काळं कुत्रं देखील तिथे दिसत नव्हतं आणि एका साईडला गाडी त्याने लावली. गाडीमध्ये तो माझ्याशी चाळे करू लागला, मला मिठी मारली आणि माझ्यावर प्रेम करू लागला. माझ्या ओठांचे चुंबन देखील त्याने घ्यायला चालू केलं होतं. मलाही काहीच कळेना. माझी ही पहिलीच वेळ होती आणि मला पूर्ण सुख मिळालं असं मला वाटू लागलं होतं. मी घट्ट पकडलं होतं राहुलला, सोडणारच नव्हते, कारण राहुलही मला खूप आवडू लागला होता. हळूहळू माझ्या कपड्याच्या आतमध्ये त्याने हात टाकला आणि माझ्या तोंडातून वेगवेगळे आवाज येऊ लागले होते. आपण जे करतोय ते योग्य आहे का? राहुल म्हणाला, आपण योग्यच करतोय, कारण आपण या वयात हे केलंच पाहिजे. आपल्या इच्छा मारून काय उपयोग? तसं म्हणून मी राहुलला म्हणाले, राहुल मला आता सहन होत नाही. म्हणून मी राहुलची पॅन्ट काढायला सुरुवात केली. तेवढ्यात तो मला म्हणाला, तू एक मिनिट थांब. त्याने बाहेरून येऊन मागच्या सीटवरती गेला आणि मला म्हणाला. मागे आल्यानंतर त्याने सर्व कपडे काढायला चालू केलं आणि मला सीटवरती वाकवलं आणि मागून जोरजोराने मारू लागला होता. मला खूप असं सुख मिळू लागलं होतं. माझी ही पहिलीच वेळ होती, त्यामुळं कसं काय करतात हे मला काहीच माहिती नव्हतं. परंतु राहुलला सर्व गोष्टी माहिती होत्या, त्यामुळे त्याला जसं हवं त्या पद्धतीने माझ्यासोबत सर्व काही गोष्टी करायला सुरुवात केली होती. मला म्हणाला, कसं वाटतं आहे गं? तेवढ्यात मी पण म्हणाले, खूप छान वाटतंय, अजून करू वाटतंय. असं म्हणून राहुल मला म्हणाला, अगं थांब आता बघ. असं म्हणून त्याने मला आत सीटवरती झोपायला सांगितलं आणि माझ्या अंगावरती तो झोपला. नंतर माझे पाय वरती केले आणि हळूहळू जोरजोराने मारू लागला होता. राहुल आता खूपच छान वाटत आहे हे सर्व ऐकून खूपच जोरात आला आणि पुन्हा जोरजोराने करू लागला होता. काही वेळाने राहुल शांत झाला आणि मलाही खूप दिवसांनी घाम आला होता. मी म्हणाले, राहुल आज खूपच छान वाटलं आणि खरंच असं सुख मला याआधी कोणी दिलं नव्हतं आणि मिळालेलं नव्हतं. माझी ही पहिलीच वेळ होती. माझी इच्छा पूर्ण झाली. मी तुला कधी सोडणार नाही आणि आपण लवकरच लग्न करूयात. हे ऐकताच राहुल मला म्हणाला, आता एवढ्यातच लग्न? मला धोका दिला होता ही गोष्ट आम्हाला नंतर समजली. मी घरी गेल्यानंतर मला कळाले की माझी गाडी ही कॉलेजवरतीच आहे. हे पाहून माझ्या घरच्यांनी मला विचारायला सुरुवात केली. माझ्या घरातल्यांनी मला सर्व गोष्टी विचारल्या होत्या. तसं मी त्यांना सर्व गोष्टी सांगितल्या. या सर्व गोष्टी सांगितल्या कारण मला या गोष्टी समजून सांगायचेच होत्या. माझ्याकडून झाली चूकही मी मान्य केली आणि माझ्या घरातल्यांनीसुद्धा ती मान्य करून घेतली. प्रत्येकाचेच घरातले असे असतील असे नाही. त्यांनाही मी सांगितलेली गोष्ट खरी आहे ती पटली. खरंच अशी प्रत्येक मुली जातीच्या घरातल्यांनी समजून घेतलं, समजून सांगितलं तर मुलीचा कोणताही पाय चुकीच्या वळणावर जाणार नाही. आपण घरातून बाहेर पडल्यानंतर आपल्या कोणत्या गोष्टींचा फायदा लोक घेतील हे सांगता येत नाही. आणि मी तेच झालं. माझ्या वयात आलेल्या या गोष्टीचा फायदा माझ्या कॉलेजच्या बाहेर असणाऱ्या मुलाने घेतला. एवढं मला समजलं की आपण ज्या वयात येतो त्या वयात येणाऱ्या सर्व शारीरिक बदल आपल्याला दिसून येत असतात आणि हेच बदल सर्वांनाच दिसतात. त्यामुळे आपण आपल्या मनावरती थोडाफार ताबा ठेवायला पाहिजे. एक गोष्ट सांगते, ज्याने स्वतःवरती ताबा ठेवला त्याने आत्ता विजय मिळवला. कारण आपण अशा गोष्टींकडे पाहून वाहत गेलो तर नक्कीच आपला फायदा घेणारे भरपूर जण आहेत. आपण मात्र त्यांच्यावरती पुन्हा पश्चाताप करत राहतो. त्यामुळे आपण नक्कीच कोणतीही गोष्ट करण्याअगोदर आपल्या घरातल्यांचा विचार घेणं नक्कीच महत्त्वपूर्ण आहे असं मला वाटतं. धन्यवाद.